नमस्कार. आपण अनेकदा ही गोष्ट ऐकतो किंवा स्वतःलाही सांगतो की आयुष्यात काहीतरी मोठं करायचं असेल, एखादी सवय बदलायची असेल, तर प्रचंड प्रेरणेची गरज असते.
हो.
आपण त्या एका मोठ्या दिवसाची वाट बघत असतो जेव्हा आतून एक जबरदस्त ऊर्जा येईल आणि आपण ठरू, बस, आजपासून सगळं बदलून टाकायचं.
बरोबर. The big day.
पण गंमत म्हणजे तो दिवस म्हणजे खूप कमी लोकांच्या आयुष्यात येतो आणि आला तरी फार काळ टिकत नाही.
नाही टिकत.
आज आपल्याला जे काही अभ्यास साहित्य मिळालं आहे त्यात याच कल्पनेला, या मोठ्या प्रेरणेच्या कल्पनेलाच आव्हान दिलंय.
हो, म्हणजे प्रेरणा आणि रोजची छोटी पावलं यांच्या नात्याचा खूप खोलात जाऊन विचार केला आहे.
तर आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की प्रेरणेच्या त्या मोठ्या लाटेची वाट पाहणं खरंच गरजेचं आहे का?
की त्याऐवजी रोज उचललेली छोटी, अगदी क्षुल्लक वाटणारी पावलं जास्त प्रभावी ठरू शकतात.
बरोबर. चला, यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच.
सुरुवातीलाच एक मोठा प्रश्न येतो की आपल्याला प्रेरणेचं इतकं आकर्षण का वाटतं? मला वाटतं कारण ती खूप शक्तिशाली वाटते. पण या अभ्यासातली पहिलीच गोष्ट धक्का देणारी आहे.
कोणती?
ती म्हणजे प्रेरणा खूप चंचल आहे.
अगदी बरोबर. ती एखाद्या भावनेसारखी आहे. आज आहे, उद्या नाही.
हो ना.
समजा रात्री नीट झोप झाली नाही किंवा कामाचा खूप ताण आहे, तर प्रेरणा लगेच गायब होते.
गेलीच म्हणून समजा.
हो, ती पूर्णपणे आपल्या मूडवर, ऊर्जेवर आणि आजूबाजूच्या परिस्थितीवर अवलंबून असते. यावर अवलंबून राहणं म्हणजे वाऱ्यावर घर बांधण्यासारखं आहे.
आणि जेव्हा ती येते तेव्हा काय होतं? तेव्हा आपण एकदम मोठी ध्येय ठेवतो.
हो.
मी रोज 2 तास व्यायाम करेन, मी एका महिन्यात 10 किलो वजन कमी करेन.
नक्की.
योजना एकदम भव्य असतात.
आणि इथेच एक धोकादायक चक्र सुरू होतं, ज्याचा उल्लेख या माहितीमध्ये वारंवार येतो.
ती लूप?
हो, तेच. प्रेरणा मिळाली की उत्साहाने सुरुवात होते. 2-4 दिवस सगळं छान चालतं.
आणि मग?
मग एक दिवस काहीतरी बिनसतं. कामाचा ताण येतो, थकवा जाणवतो आणि प्रेरणा संपते. मग काम थांबतं.
आणि काम थांबलं की स्वतःलाच अपराधी वाटायला लागतं.
अगदी. आणि मग आपण काय करतो? पुन्हा प्रेरणेची वाट बघत बसतो. हे चक्र खरं सांगायचं तर वर्षानुवर्षे चालू शकतं.
म्हणजे प्रेरणा आपल्याला सुरुवात तर करून देते, पण ती आपल्याला शेवटपर्यंत घेऊन जाईल याची काहीच शाश्वती नाही.
अजिबात नाही. या माहितीमधलं एक वाक्य मला खूप महत्वाचं वाटतं. प्रेरणा उत्साह देते, पण सातत्य नाही. आणि आयुष्यात खरा बदल केवळ उत्साहाने नाही, तर सातत्याने येतो. उत्साह हा एक स्प्रिंट आहे, तर सातत्य ही एक मॅरेथॉन आहे.
आणि आयुष्य ही मॅरेथॉन आहे.
बरोबर. याच मुद्द्याला जोडून पुढचा भाग येतो, तो म्हणजे मोठ्या ध्येयांचा सापळा.
जसं तुम्ही म्हणालात, प्रेरणेच्या भरात आपण मोठी ध्येय ठेवतो. मी माझं आयुष्य बदलेन.
हो.
पण ही ध्येय जितकी आकर्षक वाटतात तितकीच थकलादू असतात, नाही का? हो, कारण ती सर्व काही किंवा काहीच नाही या विचारसरणीवर आधारित असतात. म्हणजे मी ठरल्याप्रमाणे रोज व्यायाम करेन, नाहीतर काहीच करणार नाही.
म्हणजे लवचिकतेला जागाच नसते.
अजिबात नाही. आणि आपलं आयुष्य ते काही सरळ रेषेत चालत नाही. त्यात चढ उतार, चांगले वाईट दिवस हे येणारच.
म्हणजे समजा मी ठरवलं की रोज सकाळी धावायला जायचं. 4 दिवस गेलो, पाचव्या दिवशी पाऊस आला किंवा रात्री झोप झाली नाही आणि मी नाही जाऊ शकलो. त्या क्षणी मनात काय विचार येतो? गेलं, सगळं गेलं, माझ्याकडून हे होणारच नाही, माझ्यात शिस्तच नाही.
आणि मग ते धावणं कायमचंच बंद होऊन जातं.
हो.
अगदी बरोबर. एक छोटीशी चूक संपूर्ण प्रक्रियेला अयशस्वी ठरवते. मोठी ध्येय वास्तवाचा विचार करत नाहीत.
ती परिपूर्णतेची अपेक्षा करतात.
हो. याउलट आज आपण ज्या छोट्या प्रयत्नांबद्दल बोलणार आहोत ते वास्तवाचा आदर करतात. त्यांना माहीत असतं की काही दिवस चांगले असतील, काही वाईट.
आणि वाईट दिवसातही कमीत कमी काय करता येईल यावर त्यांचा भर असतो.
बरोबर. ते सर्व काही आणि काहीच नाही यामधला एक मार्ग शोधतात.
आणि इथेच गोष्ट खूप रंजक होते. मोठ्या ध्येयांच्या जगात अपयशाची भावना खूप मोठी असते. पण छोट्या प्रयत्नांचं जग पूर्णपणे वेगळं आहे. त्याचा नियम काय आहे?
त्याचा नियम खूप सोपा आहे. तो फक्त एकच प्रश्न विचारतो. आज मी माझ्या ध्येयाच्या दिशेने कोणती सर्वात छोटी आणि अर्थपूर्ण कृती करू शकेन, जी मी टाळणार नाही?
सर्वात प्रभावी नाही, सर्वात मोठी नाही.
नाही, सर्वात छोटी.
उदाहरणार्थ?
समजा एखाद्याला पुस्तक लिहायचं आहे. रोज एक प्रकरण लिहीन हे मोठं ध्येय झालं.
हो.
पण रोज फक्त 5 मिनिटं लिहीन किंवा रोज फक्त एक परिच्छेद लिहीन ही झाली छोटी कृती.
अच्छा.
किंवा एखाद्याला व्यायामाची सवय लावायची असेल तर रोज एक तास जिम हे मोठं ध्येय आहे. पण रोज फक्त 10 मिनिटं चालायला जाईन किंवा फक्त 5 पुशअप्स मारेन ही झाली छोटी कृती.
पण हे इतकं साधं वाटते की खरं वाटत नाहीये. म्हणजे 5 मिनिटं लिहून कोण लेखक बनणार किंवा 10 मिनिटं चालून कोणाचं आरोग्य सुधारणार?
पण थेट परिणामाचा विचार करत आहोत.
हो.
पण या छोट्या कृतींचा उद्देश सुरुवातीला परिणाम मिळवणं हा नसतोच. त्याचा उद्देश आहे गती, म्हणजे मोमेंटम निर्माण करणं.
ओके.
या अभ्यासात असं म्हटलं आहे की गती ही प्रेरणेपेक्षा कितीतरी अधिक शक्तिशाली आहे.
हे जरा समजावून सांगाल का? म्हणजे मेंदूच्या पातळीवर इथे नेमकं काय घडतं?
नक्कीच. जेव्हा आपण एखादं मोठं काम करायला घेतो तेव्हा आपल्या मेंदूचा ॲमिगडाला नावाचा भाग, जो धोक्याची सूचना देतो, तो सक्रिय होतो.
अच्छा.
एक तास व्यायाम, अरे बापले, हे खूप कठीण आहे, खूप वेळ जाईल, खूप त्रास होईल, असे विचार येतात आणि मेंदू त्या कामाला प्रतिकार करतो.
म्हणजे टाळाटाळ सुरू होते.
हो, पण जेव्हा आपण म्हणतो की फक्त 5 मिनिटं तेव्हा मेंदूला कोणताही धोका वाटत नाही, कोणताही दबाव जाणवत नाही.
आणि मग तो प्रतिकार करत नाही.
अगदी. त्यामुळे ती कृती सहजपणे केली जाते. सुरुवात करणं सोपं होतं.
आणि एकदा सुरुवात झाली, वा.
जेव्हा आपण सातत्याने छोटी पावलं उचलतो, तेव्हा आपण स्वतःशी वाटाघाटी करणं थांबवतो. आज करू की नको हा प्रश्नच मनात येत नाही.
ती एक सवय होऊन जाते.
हो. आणि एक वेळ अशी येते की काम थांबवणं हे काम करण्यापेक्षा जास्त अवघड वाटू लागतं. हीच छोट्या प्रयत्नांची खरी ताकद आहे.
आणि याचा संबंध पुढच्या एका अत्यंत प्रभावी विचाराशी आहे, जो या माहितीमध्ये मांडला आहे. तो म्हणजे खरा बदल ध्येयांमुळे नाही, तर आपल्या ओळखीमुळे, म्हणजे आयडेंटिटीमुळे होतो.
हो, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
हे ऐकायला थोडं तात्विक वाटतं, पण हे खूप व्यवहारिक आहे, नाही का?
अगदी. आपण अनेकदा परिणाम आधारित म्हणजे आउटकम बेस्ड ध्येय ठेवतो, जसं की मला पुस्तक प्रकाशित करायचे आहे किंवा मला मॅरेथॉन जिंकायची आहे.
हो, बरोबर.
पण या अभ्यासात ओळख आधारित म्हणजे आयडेंटिटी बेस्ड सवयींवर भर दिला आहे.
म्हणजे नेमकं काय?
म्हणजे ध्येय पुस्तक लिहिणे हे नाही, तर लेखक बनणे हे आहे. ध्येय मॅरेथॉन धावणे हे नाही, तर धावणारी व्यक्ती बनणे हे आहे. आणि आपण लेखक कसे बनतो? रोज लिहून. आपण धावणारे कसे बनतो? रोज धावून.
भलेही ते 5 मिनिटांसाठी का असेना.
हो.
म्हणजे प्रत्येक छोटी कृती आपल्या मेंदूला एक संदेश पाठवत असते की मी असा आहे.
बरोबर, एक पुरावा देत असते.
रोज एक परिच्छेद लिहिल्याने मेंदूला पुरावा मिळतो की मी एक लेखक आहे. रोज थोडे पैसे वाचवल्याने पुरावा मिळतो की मी आर्थिकदृष्ट्या जबाबदार व्यक्ती आहे.
आपण जे वारंवार करतो तीच आपली ओळख बनते.
हा विचारच किती शक्तिशाली आहे.
आणि ही गोष्ट थेट आपल्या आत्मविश्वासाशी जोडलेली आहे. आपल्याला अनेकदा वाटतं की सकारात्मक विचार केल्याने आत्मविश्वास वाढतो, पण या अभ्यासानुसार आत्मविश्वास हा विचारांमधून नाही, तर कृतीतून येतो.
आणि विशेषतः
विशेषतः स्वतःला दिलेली छोटी वचनं पाळल्याने येतं.
म्हणजे मी आज 5 मिनिटं वाचेन हे वचन जेव्हा आपण पाळतो, तेव्हा स्वतःवरचा विश्वास वाढतो.
अगदी बरोबर. प्रत्येक पूर्ण केलेली छोटी कृती म्हणजे स्वतःला दिलेला एक पुरावा असतो की मी जे ठरवतो ते करतो. हा आत्मविश्वास मग शांत पण अढळ असतो. त्याला बाहेरील मान्यतेची किंवा कौतुकाची गरज नसते.
तो पूर्णपणे आपल्या वर्तनावर आधारित असतो.
हो, आणि ह्यातूनच आत्मसन्मान म्हणजे सेल्फ रिस्पेक्ट वाढतो. आपण बोलण्यापेक्षा कृती करणारी व्यक्ती बनतो.
पण तरीही एक अडचण येते. अनेक लोकांना हे छोटे प्रयत्न खूपच छोटे वाटतात, म्हणून ते त्याकडे दुर्लक्ष करतात.
हो, ही खूप मोठी समस्या आहे.
त्यांना वाटतं, एवढंसं करून काय होणार आहे?
ते मोठ्या नाट्यमय बदलाच्या शोधात असतात.
हो, आणि इथेच ते चक्रवाढीची, कंपाऊंडिंगची ताकद विसरतात.
बरोबर.
जसं बँकेत ठेवलेल्या छोट्या रकमेवर चक्रवाढ व्याजाने मोठी रक्कम तयार होते, तसंच सातत्याने केलेल्या छोट्या कृतींमुळे आपल्या आयुष्यात मोठे बदल घडतात.
या माहितीमध्ये छान उदाहरण दिलंय. जर तुम्ही रोज फक्त 1 टक्क्याने स्वतःला सुधारलं, तर वर्षाच्या शेवटी तुम्ही सुरुवातीपेक्षा 37 पटींनी जास्त चांगले व्हाल.
आणि याउलट?
पण जर तुम्ही रोज 1 टक्क्याने स्वतःला कमी लेखलं, तर तुम्ही जवळजवळ शून्यावर पोचाल. फरक खूप छोटा आहे.
पण सातत्यामुळे त्याचे परिणाम प्रचंड मोठे होतात.
हो.
आणि यातली खरी अडचण ही आहे की आपण अदृश्य प्रगतीला प्रगती नाही असं समजण्याची चूक करतो.
कारण सुरुवातीला परिणाम दिसत नाहीत.
बरोबर. 2 आठवडे रोज 10 मिनिटं चालून वजन कमी होत नाही. एक महिना रोज एक परिच्छेद लिहून पुस्तक तयार होत नाही.
पण सातत्य पडद्यामागे शांतपणे आपलं काम करत असतं.
हो, आणि एक दिवस येतो जेव्हा त्याचे परिणाम स्पष्ट दिसू लागतात.
यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की यशस्वी लोक जास्त प्रेरित असतातच असं नाही, तर त्यांच्याकडे योग्य प्रणाली म्हणजे सिस्टम्स असतात.
अगदी. ते प्रेरणेवर अवलंबून नसतात.
बरोबर.
प्रेरणा ही एक भावना आहे, तर प्रगती हे कौशल्य आहे जे शिकता येतं. यशस्वी लोक आपलं आयुष्य असं घडवतात की छोट्या कृती करणं सोपं आणि नियमित होईल.
म्हणजे?
उदाहरणार्थ, ज्याला रोज सकाळी व्यायाम करायचा आहे तो रात्रीच व्यायामाचे कपडे काढून ठेवेल. ज्याला निरोगी खायचंय तो घरात जंक फूड ठेवणारच नाही.
म्हणजे ते तीव्रतेवर, इंटेन्सिटीवर लक्ष केंद्रित करत नाहीत.
नाही, ते लयीवर, रिधमवर लक्ष केंद्रित करतात. म्हणजे रोज थोडं थोडं करण्यावर.
लय टिकवून ठेवता येते, तीव्रता नाही.
अगदी बरोबर.
आणि या सगळ्या चर्चेचा शेवट एका मोठ्या गैरसमजाला छेद देण्यावर होतो. तो गैरसमज म्हणजे प्रेरणा कृतीला जन्म देते.
म्हणजे आधी प्रेरणा येते, मग आपण कामाला लागतो.
पण या अभ्यासात म्हणलंय की वास्तव याच्या अगदी उलट आहे.
हो, आणि हा या संपूर्ण चर्चेचा गाभा आहे असं मला वाटतं. वास्तव हे आहे की कृती प्रेरणेला जन्म देते.
Action creates motivation.
Yes. आपल्याला वाटतं की आधी मूड यावा, मग काम करावं. पण नियम असा आहे की आधी काम सुरू करा, मग मूड आपोआप येतो.
हे कसे शक्य आहे?
एकदा आपण एखादी गोष्ट अगदी 5 मिनिटांसाठी का होईना करायला सुरुवात केली की आपला मेंदू त्यात गुंततो.
हो.
आपल्याला छोटीशी प्रगती दिसते आणि ती प्रगती पाहून आपल्याला आणखी काम करण्याची प्रेरणा मिळते. अरे, हे तर जमू शकतं, ही भावना येते.
आणि मग आपण काम पुढे चालू ठेवतो.
बरोबर. न्यूटनचा गतीचा नियम इथेही लागू होतो. जोपर्यंत बाह्य शक्ती थांबत नाही, तोपर्यंत गतिमान वस्तू गतिमानच राहते.
म्हणजे?
प्रेरणेची वाट बघत बसणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. ते गाडी सुरू होण्याआधीच ती 100च्या वेगाने धावेल अशी अपेक्षा करण्यासारखं आहे.
अगदी तसंच. प्रेरणेची वाट पाहण्यात गमावलेला प्रत्येक दिवस आपली गती म्हणजे मोमेंटम कमी करतो. याउलट छोट्या प्रयत्नांमधून एक शक्तिशाली विश्वास तयार होतो की मी ठरवलं म्हणून मी कृती करतो, मला तसं वाटतंय म्हणून नाही.
आणि हाच विश्वास आपल्याला सक्षम बनवतो. हो, आपण आपल्या भावनांचे गुलाम राहत नाही, तर आपल्या निर्णयांचे मालक बनतो.
तर या संपूर्ण चर्चेतून आपण काय शिकलो? मला वाटतं सर्वात महत्त्वाचा धडा हा आहे की यशस्वी होण्यासाठी किंवा बदल घडवण्यासाठी सर्वात जास्त प्रेरित असण्याची गरज नाही, तर न थांबण्याची गरज आहे.
अगदी.
मोठी ध्येय आणि प्रेरणा हे एका अल्पकालीन खेळासारखे आहेत, तर छोटे आणि सातत्यपूर्ण प्रयत्न हा एक दीर्घकालीन खेळ आहे जो नेहमी जिंकतो.
बरोबर. या माहितीमधले एक वाक्य पुन्हा आठवतंय. जे लोक जिंकतात ते सर्वात जास्त प्रेरित नसतात, ते असे लोक असतात जे थांबले नाहीत.
वा.
त्यांनी वाईट दिवसांतही, प्रेरणा नसतानाही किमान शक्य तेवढी कृती केली आणि ते खेळात टिकून राहिले. त्यांनी शून्यापेक्षा एक निवडला.
खरंच, ही खूप विचार करायला लावणारी गोष्ट आहे.
आणि या चर्चेच्या शेवटी ऐकणाऱ्यांसाठी एक विचार आहे. या अभ्यासाच्या शेवटी एक प्रश्न विचारला आहे जो प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.
कोणता?
आपण सहसा स्वतःला विचारतो, मी सर्व काही कसं बदलू शकेन? हा प्रश्न खूप मोठा, भीतीदायक आणि आपल्याला काही करण्यापासून रोखणारा आहे.
त्याऐवजी कोणता प्रश्न विचारायला हवा?
त्याऐवजी जर आपण स्वतःला असा प्रश्न विचारला की आज मी अशी कोणती छोटी गोष्ट करू शकेन जी मी टाळणार नाही, तर काय होईल? या एका छोट्या प्रश्नातच मोठ्या बदलाची शक्ती दडलेली आहे. कारण दिवसाच्या शेवटी एकदा दिलेल्या मोठ्या वचनांपेक्षा दररोज उचललेली शांत पावलं अधिक महत्वाची ठरतात.